महाराष्ट्रात विधानसभेचं पडघम वाजू लागलं आहे आणि साधारणतः 25 ते 30 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि साधारणतः 15 ते 25 नोव्हेंबर दरम्यान प्रत्यक्ष मतदान होईल. सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचं चित्र काय असेल यावर आपण आज चर्चा करतोय. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय Maharashtra Live. खरं तर हा चॅनल आपण फक्त सातारा जिल्ह्याच्या राजकीय पटलावर काय चाललं आहे यासाठी आपण हे विश्लेषण करत असतो आणि सर्व प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आजचा विषय आणखी एकदा सांगतो. महाविकास आघाडी जी आहे, सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये कोणाकडं हा मतदारसंघ राहील आणि कोण कोण महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुक आहेत या संदर्भात विश्लेषण करतोय. आज 31 सप्टेंबर 2024, यामुळं इथून पुढच्या काळामध्ये 1.5 महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या घडामोडी होतील. मात्र आजची राजकीय परिस्थिती काय ती जाणून घ्या. महाविकास आघाडीचा हा तसा पहिल्यापासूनचा बालेकिल्ला, मात्र एक एक सीट काबीज करत आज महायुतीनं 6 जागा पटकावलेल्या आहेत. आत्ता 6 सीट्स या महायुतीच्याकडं आहेत आणि 2 सीट्स फक्त महाविकास आघाडीकडं सध्याचं विनिंगचं दिसतंय. 2024च्या या निवडणुकीच्यासाठी आपण विचार करूया. सातारा विधानसभा मतदारसंघातील 8 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी पहिला मतदारसंघ जो आहे तो सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दीपक पवार हे इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत. खरं तर म्हणजेच साधारणतः आजची परिस्थिती अशी दिसते की सातारा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो महाविकास आघाडीकडून शरद पवार यांच्या गटाकडे राहील, दीपक पवार यांच्या रूपानं. दुसरा मतदारसंघ फलटण विधानसभा मतदारसंघ. खरं तर फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आजची विचित्र परिस्थिती अशी आहे की इथं उमेदवार कोण असेल आणि याचं नेतृत्व करणारा कोण असेल हे अजूनही सांगता येत नाही. कारण रामराजे नाईक निंबाळकर हे कोणती भूमिका घेणार, ते अजित पवार यांच्याबरोबर राहणार की शरद पवार यांच्याबरोबर राहणार हे अजून गुलदस्त्यात असल्यामुळं या ठिकाणी कोण उमेदवार असणार. जर रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार गटाकडे थांबले तर मात्र ते इथं उमेदवार देतील. मात्र रामराजे जर पुन्हा जर महायुती म्हणजेच अजित पवार यांच्याबरोबर राहिले तर मात्र इथं कदाचित इथली सीट्स ही शिवसेनेला जाण्याची शक्यता आहे. कुठले फलटण विधानसभा मतदारसंघाची ही आजची परिस्थिती आहे. पुढचा मतदारसंघ जर बघितलं तर वाई विधानसभा मतदारसंघ. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या विचित्र वातावरण आहे, कारण शरद पवार गटाच्या वतीनं डॉक्टर नितीन सावंत यांचं नाव समोर येतं आहे आणि दुसरा काँग्रेसने हा मतदारसंघ मागितलेला आहे विराज शिंदे यांच्या रूपानं. युवक काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष विराज शिंदे यांनीसुद्धा या ठिकाणी काँग्रेसला हा मतदारसंघ सुटावा अशी मागणी केलेली आहे. त्यानंतरच्या जर घडामोडी झाल्या, परवा नुकतंच मदन भोसले आणि जयंत पाटील यांची भेट झाली, शरद पवार यांच्याबरोबर त्यांची बोलणी चालू आहे. जर मदन भोसले जर शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये आले तर मदन भोसले आणखी काय निर्णय घेणार. चौथा म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा इच्छुक आहेत आणि त्यांनी जर ऐनवेळी जर शरद पवार यांच्या गटामध्ये जर प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली तरी हा मतदारसंघ तो शरद पवार यांच्या गटाकडे जाऊ शकतो. म्हणजेच वाई विधानसभा मतदारसंघ काँग्रेस किंवा राष्ट्रवादी या दोन्ही गटाकडे जाण्याची शक्यता आहे. परिस्थिती पाहून हे तीन विधानसभा मतदारसंघ झाले. चौथा म्हणजे कोरेगाव. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. म्हणजेच कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडे हा मतदारसंघ राहील तो शशिकांत शिंदे यांच्या रूपानं. पुढचा मतदारसंघ तो म्हणजेच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार, माजी पालकमंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी ही निश्चित आहे. म्हणजेच कराड उत्तरमध्ये महाविकास आघाडीकडून आमदार बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे. मात्र काँग्रेसचा गटसुद्धा निवास थोरात यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील असल्याचं बोललं जातं आहे. मात्र या ठिकाणी विद्यमान आमदार, सिटिंग आमदाराला महत्त्व दिलं जाईल आणि बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी ही निश्चित मानली जाते. त्यानंतरचा मतदारसंघ आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं उमेदवारी ही निश्चित आहे. त्यामुळं ते स्वतः निवडणूक लढवणार की नाही या संदर्भातची काही संशयकता सोशल मीडियावरून व्यक्त केली जात होती. मात्र स्वतः पृथ्वीराज चव्हाण हेच उमेदवार असतील असं वाटत होतं की पृथ्वीराज चव्हाण हे उदयसिंह पाटील यांना यावेळी उमेदवारीसाठी चान्स देतील असं ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त होत होते. मात्र स्वतः पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिणमधून उमेदवार असतील.
त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोघांच्यामध्ये सध्या चुरस सुरू आहे. म्हणजेच सत्यजित पाटणकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आणि हर्षद कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुकमध्ये आहेत. दोघांची रस्सीखेच सुरू आहे. मात्र या ठिकाणी सध्या तरी शरद पवार हे सत्यजित पाटणकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून साधारणतः यावेळी महाविकास आघाडीचं तिकीट हे सत्यजित पाटणकरांना आणतील असं आत्ताचं चित्र आहे. मात्र शेवटच्या टप्प्यात जागेच्या वाटाघाटीमध्ये काय होईल हे सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी साधारणतः 4 जागा, कमीत कमी 4 जागा राष्ट्रवादी काँग्रेस हे लढवेल सातारामधून. 2 जागा या 2 जागा या काँग्रेसकडे जातील आणि 2 जागा या शिवसेनेला जातील. आता पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजेच खटाव मान विधानसभा मतदारसंघ. खरं तर खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये विचित्र परिस्थिती महाविकास आघाडीसमोर आता येऊन ठेपलेली आहे. विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांचा चौकार रोखण्यासाठी सगळेजण मैदानात उतरलेत. महाविकास आघाडीकडून मी एकाएकाचं नाव तुम्हाला सांगतो. खरं तर शरद पवार यांच्या गटाकडून स्वतः प्रभाकर देशमुख जे गेल्या वेळचे उमेदवार होते, त्यानंतर अनिल देसाई, अभय कुमार जगताप, आमदार प्रभाकर घारगे यांच्यासारखी मंडळी सध्या मैदानात उतरले आहेत. याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटानं म्हणजेच शेखर गोरे यांनीसुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. यामुळं सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. आणि परवाचा झालेला जर मेळावा पाहिला काँग्रेसचा तर सर्वात मोठा मेळावा या ठिकाणी रणजितसिंह देशमुख यांनी घेतला आणि या मेळाव्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे वजनदार नेते आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी रणजितसिंह देशमुख यांच्या उमेदवारीची घोषणा करून टाकली महाविकास आघाडीच्या उमेदवारीची. हा मतदारसंघ काँग्रेसचाच आहे, काँग्रेसचाच राहील आणि त्याचे उमेदवार देखील रणजितसिंह देशमुखच असतील अशी घोषणा पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्यामुळं सध्या महाविकास आघाडीचा खटाव मानमधील उमेदवार कोण असेल याकडं सर्वांचं नजरा लागलेल्या आहेत. कारण मान आणि खटाव हे दोन तालुके एकत्र असल्यामुळं या ठिकाणी अनेकजण इच्छुक आहेत, अनेकजण या ठिकाणी आपापले प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीमध्ये एकत्र येऊन एकाच्या सामंजस्यानं एक उमेदवार ठरेल आणि साधारणतः काँग्रेसला या ठिकाणी झुकतं माप मिळेल की काय, असं साधारणतः परवाच्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या बोलण्यावरून साधारणतः दिसतंय. म्हणजेच रणजितसिंह देशमुख यांचं नाव या ठिकाणी अंतिमतः फायनल होण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकंदरीत जर सातारा जिल्ह्याचा 8 विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर साधारणतः 4-2-2 असा फॉर्म्युला साधारणतः पुढे येऊ शकतो. म्हणजे 4 राष्ट्रवादी शरद पवार पक्षांना, 2 काँग्रेस आणि 2 शिवसेना. खरं तर यामध्ये अनेक घडामोडीसुद्धा होणार आहेत, अनेक एकमेकाचे मतदार घेण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या वेळी उमेदवारसुद्धा दुसऱ्या पक्षातला आपल्या पक्षात घेऊन ही निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. असे एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा फॉर्म्युला या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं अत्यंत सावध या ठिकाणी पावलं उचलली जातात उमेदवारी संदर्भात. तीच पावलं साधारणतः महाविकास आघाडी येत्या काळामध्ये सुरू करेल आणि आपल्याला संपूर्ण राजकीय चित्र हे लवकरच पाहायला मिळेल. पाहत रहा Maharashtra Live.